हवामानातील ऊन, पाऊस अशा बदलाचा मेथीच्या उत्पादनाला फटका बसला. त्यामुळे बाजारात मेथीची आवक घटली असून दरात वाढ झाली आहे. परिणामी किरकोळ बाजारात गृहिणींना मेथीच्या 2 जुडीसाठी चक्क 40 रुपये मोजावे लागतात.
आजच्या स्थितीत शाकाहार करणे महाग झालंय. टोमॅटोने कंबरडे मोडले असतानाच मेथीचे दर देखील 40 रुपयांवर गेल्याने भाज्या शिजवायच्या तरी कशा असा प्रश्न गृहिणींना पडलाय. दिवाळी संपली तरी भाज्यांचे दर कमी झाले नाही. उलट गेल्या महिन्याच्या तुलनेत काही भाज्यांच्या दरात प्रति किलो 10 ते 20 रुपयांनी वाढ झाल्याचं चित्र आहे. त्यात शेवगा, वालाची शेंग, मेथी, कोथिंबीरसह अन्य भाज्यांचा समावेश आहे. परतीच्या पावसामुळे झालेले नुकसान आणि घटलेली आवक हे त्यामागील प्रमुख कारण आहे. हिवाळा लागल्यानंतरही उन्हाळ्याप्रमाणे भाज्यांचे दर असल्याने सर्वसामान्यांच्या खिशाला भुर्दंड बसतोय. बाजारात एकही भाजी 50 रुपये किलोच्या खाली नाही. त्यामुळे दिवाळीच्या फराळावर ताव मारून कंटाळलेल्या नागरिकांना वाढत्या दराने भाज्या खरेदी कराव्या लागतात. आवक वाढली नाही तर डिसेंबरपर्यंत भाज्यांचे दर पुन्हा वाढतील असा अंदाज विक्रेत्यांनी व्यक्त केलाय.